माझ्या पतीला मारलं, आता मलाही मारा, असं ती त्याला ओरडून सांगत होती. त्यावर तुला मारणार नाही, जा मोदींना जाऊन सांग, ही आहेत त्या दहशतवाद्यांची वाक्य. आणि आम्ही भेळपुरी खात होतो तिथे पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये काही लोक आले, त्यांनी माझ्या पतीला विचारलं हिंदू आहात का, आणि मग नाव विचारून गोळ्या झाडल्या. ही नवविवाहितेची वाक्य जिनं पहलगाम दहशतवादी हल्ल्यात आपल्या नवऱ्याला आपल्या डोळ्यादेखत गोळ्या घालताना पाहिलं. हे ऐकताना सुद्धा छातीत धस्स होतंय. ज्यांच्यावर हे सगळं अनुभवाची वेळ आली त्याची कल्पना करून सुद्धा भीती वाटतेय. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला आणि या हल्ल्यात आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू झालाय, तर 40हून अधिक जण जखमी झालेत. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला नेमका कसा केला, आधी रेकी केली होती का, आता तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मंगळवारी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू झालाय आणि 40हून अधिक जण जखमी झालेत. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा कदाचित हा आकडा वाढला सुद्धा असेल. पहलगाममध्ये पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये आलेल्या दहशतवाद्यांनी देशी विदेशी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला आणि या हल्ल्यात दहशतवाद्यांनी 50हून अधिक गोळ्यांची फैरी झाडली. 2019 मध्ये झालेल्या पुलवामा हल्ल्यानंतर हा सर्वात घातक हल्ला मानला जातोय. आता भारतीय सेना आतंकवाद्यांचा शोध घेतेय. प्रत्यक्षदर्शांनी सांगितलं की सशस्त्र आतंकवादी बैसरन घाटीच्या डोंगरातून खाली आले आणि तिथे घोडेस्वारी करणाऱ्या पर्यटकांवर, खाद्यपदार्थांच्या ठिकाणी लोकांवर अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. आतंकवाद्यांनी सैन्याचा युनिफॉर्म घालून मास्क घातले होते, ज्यामुळे पर्यटकांना त्यांच्यावर संशय आलाच नाही. ओळखपत्राद्वारे त्यांनी आधी पर्यटकांचा धर्म जाणून घेतले आणि त्यानंतर फक्त हिंदूंना लक्ष्य बनवले. या आतंकवादी हल्ल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि ते व्हिडिओ पाहून तिथे असलेल्यांसाठी ती परिस्थिती किती भयानक आणि किती थरारक होती याचा अंदाज सुद्धा लावणं खरं तर कठीण आहे. या हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण 6 पर्यटकांचा सुद्धा मृत्यू झालाय. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे. पुण्यातील 2 आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा सुद्धा मृत्यू झालाय. तिथे फिरायला गेलेल्या पर्यटकांबाबत हृदय पिळवटून टाकणारी माहिती व्हिडिओ समोर येत आहेत. दहशतवाद्यांनी गोळी झाडण्यापूर्वी त्यांना कोणत्या धर्माचे आहात अशी विचारणा केली. काही पर्यटकांना दहशतवाद्यांनी पॅन्ट सुद्धा काढायला सांगितली आणि मग गोळ्या झाडल्या अशी ही माहिती समोर येते. काश्मीरला फिरायला गेलेल्या मंजुनाथ आणि पल्लवी यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. त्यात पती पत्नी एका बोटीतून तलावात फिरताना दिसतात. आपला अनुभव सांगताना मंजुनाथ त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. त्यानंतर पुढे काही तासातच ते दहशतवादी हल्ल्यात मारले गेलेत. पल्लवी यांच्या डोळ्यादेखत दहशतवाद्यांनी मंजुनाथ यांची हत्या केली. पतीचा मृत्यू पाहून पल्लवी आतून हादरल्या आणि माझ्या पतीला मारलं, आता मलाही मारा असं पल्लवी दहशतवाद्यांना म्हणाल्या.
पण त्यावर तुम्हाला मारणार नाही, जा मोदींना जाऊन सांगा, असं एक दहशतवादी पल्लवी यांना म्हणाला. हा संवाद पल्लवी यांनी स्वतः एका वृत्तवाहिनीला सांगितलाय. आता या हल्ल्याबाबत आणखी महत्वाची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. सुरक्षा संस्थांकडून समोर आलेल्या माहितीनुसार तपासात असं दिसून आलं आहे की दहशतवाद्यांनी या हल्ल्याची संपूर्ण योजना आधीच तयार केली होती आणि त्यांचा उद्देश पर्यटन स्थळी गैर काश्मीरींना लक्ष्य करणं होतं. सुरक्षा यंत्रणांच्या म्हणण्यानुसार त्यांना पूर्वसूचना मिळाल्या होत्या की दहशतवादी दक्षिण काश्मीरमधल्या एका प्रमुख पर्यटन स्थळाला लक्ष्य करू शकतात. या माहितीमध्ये दहशतवादी धार्मिक कारणास्तव कोणत्याही गैर काश्मीरी नागरिकाला लक्ष्य करू शकतात असा इशारा सुद्धा देण्यात आला होता. याचाच अर्थ दहशतवाद्यांनी या आधीच परिसराची रेकी केल्याचं सुद्धा समोर आलंय. त्यांनी आधी घटनास्थळाची पूर्ण पाहणी केली आणि हल्ल्याची संपूर्ण रणनीती ठरवली होती. दहशतवाद्यांना स्थानिक ओव्हरग्राऊंड वर्कर्स कडून सुद्धा मदत मिळाली, ज्यांनी त्यांना केवळ शस्त्रच पुरवली नाही तर हल्ल्यासाठी लॉजिस्टिक सपोर्ट सुद्धा दिला असं एजन्सीचं म्हणणं आहे. आता सुरक्षा संस्था हल्ल्याशी संबंधित सर्व माहितीची कसून चौकशी करतायत. सध्या या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आलाय. कसं आहे बघा, काश्मीरचं सौंदर्य बघायला म्हणून लोक आपल्या खास लोकांना घेऊन आठवणी बनवण्यासाठी, छान वेळ घालवण्यासाठी, तिथलं सौंदर्य डोळ्यात साठवण्यासाठी तिथे गेले. त्यांना कल्पना सुद्धा नसेल की नियतीनं त्यांच्या पदरात काहीतरी भयंकर वाढून ठेवलंय आणि या भ्याड हल्ल्यामध्ये निरागस, ज्यांची काही चुकी नाही अशांना आपला जीव गमवावा लागलाय. कोणी आपल्या पतीला गमावलंय तर कोणी आपल्या मुलाला. कोणाच्याही वाटेला हे दुःख न येवो अशी ही दुर्दैवी घटना आहे. Gheun Taakच्या संपूर्ण टीमकडून या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.